Happy birthday to you, happy birthday to. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आत्ता करायला मी नाश्ता येतो पोहे आणि चहाचं. रोजचं रोजचं पोहे करायला आमची आई काही विषय नेमकं
दादाला रोजचं पोहेच आवडतंय, त्यामुळे दादा पोहे असलं तरच ती म्हणते.
बकवास असत बाबा,
उपीट असेल तर तुम्हीच खावा पोहे. पोहे असेल तर
मला नाही आवडत पोहे बाई. तर भावांनो, आज आमच्या वहिनीचा आहे वाढदिवस. वहिनी हॅपी बर्थडे टू you. तर भावांनो, आता आपण आलो चहा विकायला. तर चला मस्तपैकी चहा विकून घेऊया. आता इथं सगळ्यांना आपण चहा देऊन घेतला. रुको भाई, थांबा जरा, पैसे भैया, पैसा पैसा, ओ भैया पैसा पैसे दिओ.
पैसे मालक जप्त केलंय.
राव मोठं मालक आले, मोठं मालक, मोठं मालक, मोठं मालक. ओ sir sir sir, big fan big fan. तर भावना आता चहा विकून आले आणि आता करणार मी ऑमलेट. आणि त्यासाठी कापाले कांदा आणि कांदा कापून त्यानंतर ऑमलेट बनवतो मस्तपैकी आणि त्याला खाऊया. तर भावना आता अंडी खाऊन आता इथं चहा करायला घेतले. तर आता चहा करूया आणि त्यानंतर चहा विकायला जाऊन घेऊया.
काय तुमच्याकडं
एक चालू दुकान. हा हा, आमचे ब्लॉग कोण बघितले का नाही राव तुमच्यातलं?
ते व्यवस्थित. हा ब्लॉग बघितले की तुमच्या ब्लॉगमुळे तर फायदा झाला आम्हाला.
खरंच काय?
खरंच की.
हा. काय म्हणत होते लोक?
लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे, ब्लॉगर चांगला आहे, मस्त ब्लॉग बनवतोय.
हा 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 कोणी असं विचारलं का तुम्हाला की ते ब्लॉग?
हे विचारले की ब्लॉगर कसं काय, मी म्हटलं ब्लॉगरच्या आणि आमची दोस्ती तीन वर्षापासून आहे, जेव्हापासून आम्ही दुकान टाकले तेव्हा. असाच तुमची ब्लॉग असेच आमच्या दुकानाचे बनवत जावा. हा.
नक्की नक्की. काय चालू आहे बरं आहे ना? ऑल गुड भाई. तर हो ना, त्या भावासोबत जाऊन ना एका हॉस्पिटलमध्ये तिथं मम्मी आणि तरी मावशी होते, तर त्यांना आपण चहा देऊन घेतलो आणि तिथं बाकीचे पण पेशंट होते त्यांना पण चहा देऊन घेतलो. आणि आता बाकीच्या ठिकाणी जाऊया. आता इथं चहा लास्टचा चहा करायचा माझी तयारी चाललेली आहे आणि इथं आमच्या वहिनीच तयारी चालू आहे मला रडवण्याची. इथं आमची वहिनी एवढं सगळं कांदा घेऊन बसला आम्हाला रडवायला. हवे नाही काय करणारच?
हा, अंडा ग्रेव्ही.
अंडा ग्रेव्ही माझी फेवरेट हो, अंडा ग्रेव्ही करणार आहे, पण मला आता रडायला लागणार त्यासाठी. तर चला आता चहा करत करत रडूया जरा. सध्याला तर चहा करावले. आणि इथं बघा आमची वहिनीच इथं कांदा कान कापायला आणि रडायला पण. आणि मी इथं चहा करले, मला जरा पण रडे ना. आमची वहिनी एवढं सगळं कांदा कापायला आता रडायला लागले. अजून एवढं सगळं कांदा कापायचं एवढं तर रडू नका, जरा हळू रडा.
हम्म.
असं म्हणू नका आमच्या गरीबासारखं. हम्म राव तुम्ही बोलत असता आम्ही आलो असतो पळत. जास्तीत जास्त फक्त पाच वेळा लेट झाले मी इथे यायला, आहे की नाही? तर भावने चहा देऊन घेतले आपण आणि चला आता जाऊया दुसरीकडे चहा द्यायला. तर भावना आपण आता आले इथं काय काय घेऊन आले बघा, मी दाखवतो तुम्हाला आता. ह्यात आहे अंडा मसाला, हे काय तर आहे. त्यानंतर ना ही चाट मसाला, हा हे जरा चॉकलेट तुमच्यासाठी. सारखं म्हणत असं ना झोपायला चॉकलेट खावा. हे आहेत ह्यात अंडी, पंधरा अंडी. आमच्या वहिनीला पंधरा अंडी पाहिजेत. आमच्या वहिनी पहिला बनवणार आता.
आणि हे तर ही धनिया पावडर काय तर आहे ते. आज अंडा ग्रेव्ही करणार आहे आमची वहिनी, तर त्यासाठी सगळं हे चालू आहे. इथं श्रावणी पण आलेले आहे. हम्म, का मागाशी मारलं नाहीस मला?
येस, अपने मार.
हम्म. आता इथं पातली घटली आणि ह्या पातल्यात आपल्याला सगळ्यांनी ठेवायचे आहेत. म्हणजे वहिनीनं आल्या आल्या मला कामाला लावले. आणि भावना, असं आमच्या वहिनीचा वाढदिवस पण आहे. म्हणजे बघा तुम्ही, आमच्या वहिनीचा वाढदिवस आहे आणि आमच्या वहिनी कामं करायला आज. वहिनी दृष्ट लागायला नको आमच्या वहिनीचं.
हम्म.
अरे तुटे ना राहू दे. हा वहिनी पाया हो चरण आपल्या
नाही दादा, मी तुमचं पडायला पाहिजे.
नाही हो, आपले चरण पडायला पाहिजे राव. हा हो, पाया पडले म्हणून शाप का द्यायला तुम्ही इथं?
बर, लवकर लग्न होऊ दे. हा हा, लवकर लग्न होऊ दे एवढंच.
हा भावना बघा राव, आणि डोक्यावर घेतल्यानंतर आमची वहिनी आम्हाला शापच झाल्या. नाही पाया पडलं कॅन्सल, परत घेतलं ते पाया पडायला. तर भावना आता हे सगळे अंड्यात नाही या पत्त्याला जरा स्लोली स्लोली सोडून घेऊया.
हळू हा.
हम्म. म्हणजे असं
तसं सोडला तर
होले होले. भावनो आता आमच्या वहिनीनं म्हटलं मला की आम्ही एवढं मदत केलं ना, तर आता एक चार चपात्या पण करून देऊया. तर वहिनी सारखा लाईटर घ्या, लाईटर कुठरी. तर भावांनो आता वाजले साडे नऊ आणि आमची वहिनी इथं आवरून बसल्या सध्याला आमच्या दादाची वाट बघत. बस अजून नऊ बारा वाजता वाट बस बघत बसत इथं.
काय करू दादा, तुमचं दादा येईना आता.
आता काय करायचं राव, आमचा दादा लवकर येत नाही ना, तो बिझी असतो. हा.
हम्म.
तो बायकोसाठी केक बनवत असेल इथं.
हम्म.
हा गरमागरम केक बनवत होते बघा तुमच्यासाठी. हम्म.
गरम गरम असते का थंड असते?
हे केक गरम करतोय आमचा दादा. हम्म, तुला माहित नाही?
असं आहे, असं आहे.
हम्म, तर चहा गरम करतोय बाई, केक कशाला थंड करणार तो? आहे की नाही?
हम्म.
बरोबर का? हो ना, मी तर वाट बघू शकत नाही दादाची, त्यामुळं मी आता करणार आहे इथं थोडंसं काम आपलं. हे लाकडं फोडायचे इथं, तर आता चला लाकडं फोडूया. चिनी हातोडा सापडे ना आपलं. तर भावनो इथं सगळीकडे हुडकत होतो, मला चिन्या हातोडा सापडलं नाही आणि शेवटी सापडलं. भावना सगळे इथे घेतले, आता चला फोडायला सुरू करूया याला. तर भावना झाले आता ते हे तोडून सगळं आणि लोटून घेतलं. इथं आता टेबल पण आणले सध्याला. इथं डम्मी आहे, इथं दीदी आहे, पप्पा आहे, आमची वहिनी, दादा पण आलाय आणि मम्मी पण आलाय. आणि इथं आता सध्याला आमची वहिनी पण आलाय इथं, वहिनी, इशू आणि त्यानंतर ना ही अ, वरद आणि ह्याचं काय नाव आहे माहित नाही. हा हो, बसा. काय
तुला गाणं सूट होत. ये देखेंगे हट.
म्हणजे हम्म
नाच का लाईक तुला.
यार ही पोरी माझं डोकं सध्याला चाटायला जास्त. डे गर्लचा नवरा पण आला इथं. दादा नमस्कार. डोम्या ए, लाजू नको रे. हळूहळू सगळे आता गोळा होत चालले तिथं. लवकरच केक कापायचा आहे. बघा कोण आलंय. हा, ते पेंग्विन वाटायला राव मला हे. ऐ, पण आता केक
ही आजी कोण आजी?
काढायचं चालू आहे.
आजी कुठे?
काढा ना, काढू काढू.
ओनी ओनी.
चाकू बी कोण लगा?
ओनी इथं आहे.
चाकू आहे इथं अडकलाय.
केक बघा एकदम अरे काय ही अं, जरा लयच वेगळं वेगळं वाटायला मला केक. दादा, काय म्हणतात त्या केकला?
केकला केकच.
Mix fruit, mix fruit cake आहे भावांनो हे. ह्याच्यावरती सगळे फ्रुट्स मिक्स करून टाकलेले आहेत असं. आणि ह्याच्यावरती पाच अं, काय तर लिहिलंय पा हा काय ते?
ते पाच.
यस आहे होय. ते पाच दिसाले भावना. तुम्ही कमेंट मध्ये सांगा की काय दिसाले तुम्हाला. इकडे मागं बसा.
बसडा आप्पा.
होय ने, रेडी?
इकडं बस.
पेटवायचं आहे भावांनो.
बस इकडं. चल, आम-
आता ही केक पण काढलेला आहे बाहेर आणि आता सगळी उभारली तिथं. अं, कापा लवकर. ते बघा जिजाबाई तांब्या, तिचं काम आहे तांब्या विकणं. तांब्या म्हणजे बाहेर ना भावना, तुम्हाला काय असतं तांब्या ना? तर हिला विचारा.
पाणी प्यायचं तांब्या.
हो, तांब्या म्हणजे काय असतं का बाई? काय हो, तांब्या तांब्या.
दावा कुठे? दावा कुठे आहेत विचार की दावा.
काय दावा?
दावा, शेळीचे दावा.
दावा, शेळी दावा कायशी?
दादा, कॅमेरा इकडे कर.
हा.
ए, माझ्याकडे नाही, इथं आजी.
बोला बाय. तर हा, आता हे आमच्या वहिनीने टीका लावून घेतले, आता ओवाळणी करायचं आहे. आमची मम्मी झाल्यानंतर आमची वहिनी करणार. आणि ती ए तू कुठे गेली? हिची मम्मी कुठे गेली आता? हा.
आणि ते घेऊन जेवण. ते तुझ्या बिग बॉस लागलाय, Bigg Boss.
अजून जेवायला? अरे Bigg Boss.
Kannada Bigg Boss.
Kannada Bigg Boss, बकवास बिग बॉस. हा वहिनी.
तू आणि ही घातलायस शॉर्ट.
इकडे बघा, इकडे बघा. हा.
कसा करले की.
हम्म. बसलाय हे टाके की आता.
Cake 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 cake.
भावना, आमच्या टाक्याला आमच्या वहिनीचं वाढदिवस काय आवडलं नाही वाटतंय, त्यामुळे आलं नाही. वहिनी, टाक्या काय यायला तयार नाही. ज्याचा हातचं बर्थडे असते त्यांना लावायला पाहिजे. वहिनी, लावा लावा.
डायरेक्ट दुकानाच्या इथे
हम्म काय काय का बाय?
अगदी कॅन्डल. तुम्हाला पहिला विश कोण केला?
अ, मी अजून विश केलं नाही. वहिनी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
हा
होय ना, पहिला विश कोण केला?
भाऊ, इथं आता बोलणं चालू आहे सध्याला की ती विचारला की पहिलं कोण विश केलं? आमचा दादा केला, आमची मम्मी केल्या का? पेटवा.
हळूहळू.
Okay.
Ishwari, Ishwari.
Happy birthday to you, happy birthday to you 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 To you. काय त्रास, मी हसू का रडू?
काय पण कर मला.
हा, तर शांत असायचं ना, कशाला हसायला कशाला रडायला म्हणून काय विचारत तुझं?
रडा रडा रडा.
हम्म? तू रेडा, तू रेडी. पण आता सगळे वहिनीला आमच्या केक चारले. चारा चारा वहिनीला. वहिनी, त्यानंतर जेवायचं नाही, हे जेवण आहे आपलं. हा, आमचा टाग्या पण आला इथं केक खायला. हा, आणि इथं जिजाबाई तांब्या आता आमच्या वहिनीला केक चारलाय.
ये म्हणताना आले नाही.
हे नको ओढ नको ओढ नको, राहू सुद्धा खरं बाबा. भावानो, आमच्या टाग्याचा डायनिंग टेबल.
ए, तू खाल्लीस का कुठे?
टागो, कसं आहे केक?
खरं सांग तुला, तू खाल्लास का?
ते बाई, म- मम्मी मम्मी मस्करीमध्ये म्हणलेलं का डायनिंग टेबल, तू खरंच त्याला त्या जेवण द्यायलास कसं हो बाबा? हा, वाढदिवस करून आता आलेले आहे घरी. जे जे मी मगाचपासून वाट बघत होतो ते आहे अंडा करी. <laughs> आमची वहिनी आज पूर्ण दिवस ही करण्यामध्ये घालवल्या. तर आता बघूया जरा चाकून कसं झालंय. हम्म हम्म. हे अंडा करी आणि हे तर आमचं टाकू. टाकू तुला पाहिलं थोडं बहुत? तर भावना, आता खाऊन बघितले मी आणि मला एकदम मस्त वाटले. वहिनी, ऑसम, भारी गेलाय. मम्मी, कसं गेलंय?
छान.
हो टाकू टाकू टाकू. भावना, टाग्याचं आपलं काय लक्ष नाही आहे, त्यामुळे आता राव सोडा, टाग्याकडनं काय घ्यायला नको आपण विचारून. तर भावना, आपलं ब्लॉग इथंपर्यंत होता. अगर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि बघत राहा आपल्या चावल ब्लॉगरचे ब्लॉग्स.